नमस्कार शेतकरी मित्रांनो, Daulat Suryavanshi Agrhi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये टमाटा या व्हरायटी खूप मोठ्या प्रमाणामध्ये लागवड केली जाते, ज्यामध्ये की आपण या जे प्लॉटमध्ये एक उत्कृष्ट शेतकरी आहे, प्रगतशील शेतकऱ्याने एक टमाट्याचा प्लॉट लावलेला आहे. त्या संदर्भामध्ये या व्हिडिओच्या माध्यमामधून माहिती बघू. तत्पूर्वी जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा, कारण माझे असे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर शेतकरी मित्रांनो, माझा जर व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर एक छोटीशी मला कमेंटमध्ये करा की आपण जे ही कोणती व्हरायटी टमाट्याची आहे हे बघू, आणि तुमच्याकडे कोणत्या प्रसिद्ध आहेत उत्पन्न देणाऱ्या त्यासुद्धा मला कमेंटमध्ये कळवा. अशा प्रकारे आपण आज शेतकऱ्याची मुलाखत घेऊ. नाव सांगा तुमचं.
तुकाराम ढवळे.
Mobile number?
8806279008.
बरं, हे जे टमाट्याचा प्लॉट आहे हे कोणता लावलेला आहे तुम्ही?
हे Saaho.
Saaho, सिजंटा कंपनीची Saaho आहे.
सीजन हां.
याची जे लावगड किती बाय कितीवर आहे?
हे 5 फुटावर.
5 फुटावर आहे. हा जो मेल्चिंग पेपर कशासाठी टाकलेला आहे तुम्ही, की साधारण मजुराचा खर्च वाचावा यासाठी टाकलेला आहे ना?
ते तणकट वगैरे नाही. वाचवण्यासाठी. हं, हं.
बरं, एक साधारण किती झाडाला फळ असतात आता तुमच्या टमाटे?
आता जवळपास आहेत बघा 35-40, 35-40 आहे.
दाखवा बरं एकदा.
हे काय ते असं माल लागलं बघा.
हो, भरपूर दिसायले.
35-40, 35-40 आहे.
हो हो. साधारण एका एकरातून उत्पन्न येणं किती अपेक्षित आहे तुम्हाला?
आता मी सर नवीनच लावला यावर्षी, मला काही एवढा आयडिया नाही त्याच्यातलं.
बरं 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 बरं.
आता बघू.
नवीन असताना तुम्ही या प्लॉटाची खूप अशी छान टेक्निकलनं केलेलं आहे.
हो सर.
तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता हे सिजंटा कंपनीचं Saaho आहे. Saaho ही व्हरायटी खूप मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये लागवड केल्या जाते आणि या टमाट्याची जे क्वालिटी आहे हे खाण्यासाठी एकदम उत्कृष्ट आणि चविष्ट असल्यामुळं अशा प्रकारे आपल्याला हे टमाट्याची साईज असल्यामुळं जास्त मार्केटमध्ये डिमांड असते. परंतु आता मार्केटमध्ये जास्त रेट पडले होते पाठीमागच्या महिन्यामध्ये. आता जास्तीत जास्त एप्रिल आणि मेमध्ये टमाट्याला खूप डिमांड राहणार आहे आणि चांगला उत्कृष्ट रेट असेल. अशा प्रकारे आज आपण या व्हिडिओच्या संदर्भामधून टमाट्याविषयी माहिती घेतलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, माझा व्हिडिओ तुमच्यापर्यंत कुठपर्यंत पोहोचला असेल जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर करा आणि एक छोटीशी कमेंट करायला विसरू नका. अशा प्रकारे ढवळे साहेब, तुम्ही माझ्या चॅनलमध्ये व्हिजिट केली, भेट दिल्याबद्दल मी तुमचे अत्यंत आभारी आहे. राम राम.
राम.